नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज बघा खापर नसतानाही मस्त असे मांडे तयार होत आहे. आणि आज ना आमचा बाप्पा जाणार आहे, तर त्याच्यासाठी हा नैवेद्य तयार होते. आणि तसंच आमच्याकडे पाहुणे पण येणार आहेत जेवायला. तर आता इथे खीर पण झालेली आहे, कटाची आमटी झाली आहे मस्त अशी. जरा मोठ्या आकाराची कढई होती, मी तीच ठेवली गॅसवर. एके बाजूला डबा ठेवला, एका बाजूला वाटी ठेवली. अशा पद्धतीने खापर तयार करून आता पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहेत. मस्त असे मौसूद खापराची पुरणपोळी आता तयार होते. म्हटलं कसं आहे, आपल्याला वाटतंय ना खावंसं तर करावं. मी तर नाही खात, पण मग मुलांसाठी आणि बाप्पा जाणार आहे आणि पाहुण्यांसाठी पण मस्त छान अशी ही तयारी चाललेली आहे. आणि हा मांडात केलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटला? कारण पोळ्या तर तुम्ही आता बघतायत तयार झालेल्या, पण हा एकच व्हिडिओ मी केला, कारण कसं आहे व्हिडिओ करायला पण कोणीतरी हवं म्हटलं. आणि माझं चालू होतं पोळ्या करणं, पण निशाला म्हटलं एवढा एक व्हिडिओ घे. आता तिने हा व्हिडिओ घेतला आहे आणि पोळी खरंच खूप छान होते. बघू शकता इथे एक ओढणीवर टाकलेली आहे. आणि आता या शेवटच्या दोन पोळ्या माझ्या राहिलेल्या आहेत करायच्या. एक नंबर, अगदी गावासारखी पोळी होणार आहे. फक्त खापर असताना अजून मज्जा आली असती, पण तरी ना अशा ह्या कढईवर ना अजिबात चिटकत नाही. खूप छान झाल्यात म्हणजे सगळ्याच. आणि आता मी हे करायला घेते, तर हे तुम्ही बघू शकता, जेवढी मोठी केली तेवढी मोठी ही पोळी होते. अगदी ती कढई जेवढी आहे ना तेवढी भरून ही पोळी झालेली आहे. कढईमध्ये ना जवळजवळ 1.5 किलो पोहे आपण करू शकतो, एवढी मोठी कढई आहे ही. हँडलिमची कढई आहे, त्यामुळे पोळी काही चिटकणार नाही. वाय बघितलं, हां, एक नंबर मस्त. आणि गॅस पण असा मोठा आहे ना तो साईडचा 4 याचा, तर त्याच्यामुळे पोळी पण मस्त अशी शेकली गेली. प्रत्येक पोळी मस्त शेकली गेली. आणि जुगाड बघितला का, डबा लावला आहे, तिकडून एक वाटी लावलेली आहे, इकडे एक वाटी लावली, 3 वाट म्हणजे 2 वाट्या आणि एक डबा लावून दिला साखरेचा. आणि मस्त अशी खीर झालेली इथे आणि आमटी पण झालेली कटाची, मस्त तर्रीदार आमटी केलेली आहे. खाऊन सगळे खुश व्हायला पाहिजे. मी मात्र पोळी आणि आमटीच खाणार आहे आणि गोड तर काही खात नाही मी, त्याच्यामुळे. आणि बाप्पासाठीची ही तयारी झाली. आणि आता बघा कोण कोण आलेला आहे, तर इथे माझी मुलगी, जावाई, वीण, नंतर ह्या नेहमीचे आई पप्पा म्हणजे वीणबाई, वैभव यांना जेवण सांगितलेलं होतं. बाप्पा जातो ना तर आम्ही जेवण सांगतो म्हणजे त्या दिवशी सगळ्यांना, कारण इथे दीदीजवळ असल्यामुळे कसं आहे मग ती येतेच आणि येतेच म्हणजे <laughs> बोलवलं तर आपण म्हणजे कसं एक आमंत्रण तर द्यावंच लागतं ना जावाई माणसांना, तर येतात. तर आता मस्त असा जल्लोष आणि एकदम असा किलकिलाट घरात सुरू झालेला आहे. आणि आता आमचे बाप्पा जाण्याची इथे तयारी पण झाली. दीदीने छान बादलीत पाणी वगैरे भरलेलं आहे आणि रांगोळी काढली. नैनिशाचंही बारीक सारीक कामं घरातले चालूच होते, कारण पूर्णावरणाचा स्वयंपाक म्हटला म्हणजे भरपूर पुरतं. तर आता दोघं मस्त अशी आरती करता आहेत. आमचा बाळ बघा कसा <laughs> मला पण मम्मा मला पण करतो तो नेहमी. <laughs> सगळ्यांनी इथे थोडी थोडी आरती घेतलेली आहे आणि सगळ्या मिळून आम्ही आरती केलेली आहे. कारण कसं आहे, घरात सगळेजण असतात ना, प्रत्येकाने आरतीच्या ताटाला स्पर्श केलाच पाहिजे आणि देवाला ओवाळलंच पाहिजे. म्हणजे आता लगेच प्रज्वल पण होता, तुम्हाला माहिती आहे प्रज्वल कोण आहे, तर माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर माझ्या मुलीचा हा ना दीर आहे, म्हणजे साधारण त्यांच्या काकांचा मुलगा आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
सगळे छान जमलो होतो आणि मुलं कसे लागवी असतात ना सगळे, आणि कसं आहे असं परकं असं किंवा आपलं जवळचं लांबचं असं काहीच वाटत नाही. एकदम मस्त एकत्र येतो, एकत्र राहतो, छान गप्पा गोष्टी मजा करतो आणि खरंच एन्जॉय खूप छान होतं बरं का.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
थोडंसं हलव.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोदकर मोदकर.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गणपती बाप्पा.
लवकर या. मोरया. लवकर या. गणपती बाप्पा.
तर आता छान विसर्जन वगैरे झालं, जेवणं वगैरे झाले. नंतर आम्ही दीदीच्या इथे दर्शनाला आलो आणि आज ना त्यांच्या सोसायटीत सगळ्या मुलांचा डान्स होणार आहे. तर आता सगळे नात आणि नातू बघा कसे छान डान्स करतायत.
मध्ये
कसले लागवी दिसत आहेत ना हे छोटे छोटे मुलं, किती छान डान्स करतायत. आणि याच्यात आर्या आहे बरं का मध्ये. हां हां, वाव, कसली गिरकी घेतली ना तिने. त्यांचा डान्स बघून बघा कसा आता इकडे गुरु बघा कसा करतोय, त्याचं तर नुसतं पाय थिरकतात अगदी. लगेच डान्स सुरू झाला, कसलंही संगीत सुरू झालं की तो डान्स करायला लागतो. बघू शकता, वा आ वा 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 वा, मस्त. आ
त्याला तर असं झालं होतं की मी डान्स करून काय करू, आणि त्याची दीदी डान्स करत होती ना आर्या तिकडे. असं मग आम्ही ना मुलांचा प्रोग्राम वगैरे बघितला आणि दिवसभर ना असं आता गणपतीत सुरूच राहणार आहे म्हटलं काही ना काही. आता ह्या दोघांचा ब्लॉगमध्ये माझं छान असं शूटिंग झालेलं आहे.
मोठा नातू म्हणजे मुलीचाच नातू आहे मोठा मुलगा, तर तो पण डान्स करतोय अद्वैत. तर तो कसा करतो, हो त्यांचं कसं घेते माझं नाही घेत तुझ्या ब्लॉगमध्ये. म्हटलं चल बाबा तुझा पण डान्स पण घेते म्हटलं. त्याने पण खूप सुंदर डान्स केलेला आहे त्याच्या ग्रुपने. नंतर ना भरपूर आम्ही जवळजवळ 12 वाजेपर्यंत इथेच होतो. आणि हा इथला आजचा ब्लॉग मी तुम्हाला पूर्ण शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.